एकनाथ शिंदे पिंजऱ्यातला पोपट काय म्हणतोय? पिंजऱ्यातला पोपट काय म्हणतोय? हमारी युनियन, हमारी युनियन. पिंजऱ्यातला पोपट काय म्हणतोय? हमारी युनियन, हमारी युनियन. पिंजऱ्यातला पोपट काय म्हणतोय? पिंजऱ्यातला पोपट काय म्हणतोय? एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता. मोदी सरकार, मोदी सरकार, शिंदे सरकार. हमारी युनियन, हमारी ताकद.
या ठिकाणी अंगणवाडी सेविकेच्या संपाला खरं तर मी या ठिकाणी जाहीरपणे पाठिंबा देतोय. सव्वीस हजार रुपये तर त्यांना मानधन भेटला पाहिजे, कारण तुटपुंजा आपण बनकर फाट्यावर जरी कांदा लावायला गेलो साडेसहाशे रुपये रोज आहे. तुम्ही इथं दिवसभर काम करून दोन हजार दोन ते दोन हजार पाच ला अध्यक्ष असल्यापासून या अंगणवाडी सेविकेच्या पाठीशी मी भक्कमपणे उभे आहे. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो तेव्हाही मी त्या टायमापासून हळूहळू तुम्ही आता दहा हजारापर्यंत गेलेत, परंतु तुम्ही आता सव्वीस हजारापर्यंत जावा तोपर्यंत मी तुमच्या पाठीशी उभा आहे. एखादा मंत्री जरी असेल, एखादा आमदार असेल, खासदार असेल, तरी तो अंगणवाडीतूनच शाळेत गेला आणि शाळेतून शिक्षण झाला आणि मग ते मंत्री झाला. अशा प्रकारचा त्याचा प्रत्येकाने भान ठेवावं. आपण लहानपण आठवावं, आपण बालवाडीत कसा असेल, आपण शाळेमध्ये कसा असेल आणि आता आपण कसा आहोत. आणि म्हणून अशा प्रकारचा माझा खरं तर तुम्हाला या सर्व या ठिकाणी ठिय्या आंदोलन करणाऱ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना माझा जाहीर पाठिंबा आहे. तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, कुठल्याही प्रसंगाला युट्यूबला तुम्ही बघताय, वादळ जिथं अन्याय होईल तिथं वादळ जात असतं, वादळ कधी थांबत नसतं. आणि म्हणून मी निश्चितपणे तुमच्या पाठीशी आंदोलनामध्ये आजपासून सहभागी झालो आहे. तुम्हाला जिथं जिथं माझी मदत लागेल तिथं तिथं रस्त्यावर उतरण्याची हिंमत निश्चितपणे मी केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. तर खरं तर ही अंगणवाडी कार्यकर्ते ताकद फार मोठी असते. गाव पातळीवरती अंगणवाडी कार्यकर्ते मदतनी जर गावामध्ये फिरली तर फार काही ना काही इकडला डोंगर तिकडे करू शकते. याचा सुद्धा नेते मंडळी आणि पक्षाने भान ठेवावा असा माझा त्यांना विचार आहे.
अरे तुम्हाला हसाचा पाठिंबा नाही, वादळाचा पाठिंबा जाहीर असतो. वादळ कधी येतं? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला वादळ आला. आणि हे वादळ तुमच्या मदतीसाठी धावून आलेले. तुम्हाला जिथं जिथं मदत लागेल तर निश्चितपणे आम्ही रस्त्यावर पण उतरण्याचा, आम्ही कधी एखाद्याला मदत करायची म्हटली तर आम्ही त्यातला सत्तेचा पक्षाचा आम्ही कधी विचार करत नाही. कारण हा संघर्ष आहे, तुम्ही केलेले कष्ट आहेत. काही काही महिला भगिनी दोनशे रुपयापासून शंभर रुपये काम केलेले,
एकशे दहा रुपये चाळीस वर्ष काम करते.
एकशे दहा रुपयापासून तुम्ही उभे राहा जरा, कुठले तुम्ही?
माळवाडी नेतवड, नेतवड माळवाडी.
हा, बेतोड माळवायचा किती वर्ष काम केलंय मावशी?
चाळीस वर्ष काम करते.
हा, चाळीस वर्ष काम केलंय.
चाळीस एकशे दहा रुपये महिना.
एकशे दहा रुपये, मग चाळीस वर्ष काम केले, एकशे दहा रुपये रोजानी महिन्यानी.
आताशी साडेचार हजार झाले. चाळीस वर्ष साडे
आताची साडेचार वर्ष, म्हणजे चाळीस वर्ष तुम्ही तप केलाय, म्हणजे रामासारखा तप तुम्ही चाळीस वर्ष केलाय तरी आताची साडेचार हजार ते
पाच पाच आणि शिवाय आधार नाही, जमीन नाही, जुमला नाही, त्याच्यावर सगळं.
म्हणजे हातावर पोट आहे.
हो.
आणि म्हणून या सरकारने मावशी बसा, या सरकारने त्याचं गांभीर्य घ्यावं. निश्चितपणे तुमच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभे आहोत अशा प्रकारची तुम्हाला मी या ठिकाणी ग्वाही देतो. पण तुम्ही ज्या ज्या मागण्या तुमच्या मागण्या मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये मी तुमच्या सहभागी आहे. तुम्हाला ज्या वेळेला रस्ता रोका आंदोलन करण्याची वेळ येईल त्या टायमाला फक्त वादळाला फोन करा, वादळ तुमच्या मोर्चामध्ये आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारे तुम्हाला इशारा देतो आणि जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.